महिला बचत गटाचे मी सक्षम नारी, घेऊन आले उत्पादनांची वारी. शेवई, लोणचे, पापड, मसाले, आहो खाद्यपदार्थ लय भारी. मी सक्षम नारी.
ठाणेकरांनो, ग्रामीण महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्या. बारा ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत गावदेवी मैदानावर सरसचा महामेळा. कोकण विभाग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ठाणे आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने विभागीय, जिल्हास्तरीय व मिनी सरस विक्री प्रदर्शन आयोजित सरस विक्री प्रदर्शन बारा ते सोळा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम इथं सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. हस्तकला, वस्त्रोद्योग, घरगुती वस्तू, मसाले, लोणची, पापड आणि अनेक पारंपरिक पदार्थांचे स्टॉल्स, खरेदीसोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. तर मग ठाणेकरांनो, ही संधी दवडू नका. आपल्या सरस महोत्सवाला अवश्य भेट द्या आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
आरोग्यावर चिंतन, उपजीविकेच्या मिळाल्या संधी, वाढू लागले उत्पन्न. आमचा बचत गट झाला सक्षम संपन्न. उमेद, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ग्राम विकास विभाग, महाराष्ट्र शासन.